आपली काय चूक झाली म्हणून आपल्याला वाढीव पेन्शनचा लाभ मिळाला नाही? आता कुठे फेऱ्या मारायच्या, आता कुठे चौकशी करायची, आता कोणती कागदपत्र अजून जमा करायची की परत फॉर्म भरायचा? नमस्कार दिव्यांग मित्र मैत्रिणींनो, दिव्यांगांचा आवाज बोल अनुभवाचे या चॅनलमध्ये मी ओमकेश आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. तर खूप सारे मनामध्ये प्रश्न आहेत आणि ते प्रश्न का पडतायत किंवा अडचणी का निर्माण होत आहेत किंवा अडचणीत आपण का येतोय, या सगळ्या गोष्टींचा उलगडा मी आज करणार आहे. आणि दोघांच्या मनातील, ज्यांच्या खात्यावरती 2500 रुपये आज रोजी आलेले आहेत त्यांच्या पण, आणि ज्यांना 2500 रुपये भेटले नाहीत म्हणजे ज्यांना 1500 रुपये लाभ मिळाला फक्त, ज्यांना वाढीव पेन्शनचा लाभ मिळाला नाही, त्या दोघांचेही मनातील जे काही प्रश्न आहेत तर त्या प्रश्नांचे उत्तर देण्याचा प्रयत्न करणार आहे. फक्त व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा. व्हिडिओ थोडा मोठा होऊ शकतो कारण दोघांचेही सविस्तर गोष्टी सांगायच्या आहेत म्हटल्यानंतर थोडा व्हिडिओ मोठा होऊ शकतो. तर मनामध्ये जे 1500 रुपये ज्यांच्या ज्यांच्या खात्यावरती आज पैसे आलेले आहेत, म्हणजे जे काही 7-8 तारखेला आलेले आहेत पैसे, तर ते का आलेले आहेत? आणि त्यांच्या मनामध्ये प्रश्न असा आहे की मी दिव्यांग आहे. पहिला प्रश्न, मी दिव्यांग आहे तरी मला 1500च का आले, बाकीच्यांना का 2500 आले? दुसरा प्रश्न, आता परत फॉर्म भरायचा का, म्हणजे पेन्शनचा संजय गांधीचा फॉर्म परत भरायचा का? तिसरा प्रश्न, माझा 80% प्रमाणपत्र आहे, माझं 100% आहे, माझं 53% आहे, माझं 40%च्या वरचं प्रमाणपत्र कोणतंही आहे, तर मी दिव्यांग आहे, मी परमनंट दिव्यांग आहे, तरी मला का 1500 रुपये मिळाले, मला 2500 रुपये का भेटले नाहीत? मी हयातीचा दाखला दिला नाही म्हणून मला भेटले नाहीत का? माझी DBT झाली नाही का? मी eKYC केली नाही का? मी अजून काय केले नाही का? माझ्याकडून कोणती चूक झाली? असे जवळपास 15-20 प्रश्न मनामध्ये ज्यांच्या खात्यावरती 1500 रुपये आलेले आहेत तर त्या सगळ्यांच्या मनामध्ये आहेत का? तुम्ही सांगा, आहेत की नाही आहेत? हेच प्रश्न आहेत ना मनामध्ये. आता कागदपत्र कुठे जमा करायची, कागदपत्रे कोणती जमा करायची, ही सगळे प्रश्न मनामध्ये आहेत. तसंच ज्यांच्या खात्यावरती 2500 रुपये आलेले आहेत त्यांच्या मनामध्ये सुद्धा प्रश्न आहेत की या महिन्यात तर 2500 रुपये आले बाबा, पण नोव्हेंबरची पेन्शन आम्हाला 2500 रुपये मिळेल का? हा पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न, आम्ही पण कागदपत्र जमा करायची का? तिसरा प्रश्न, आम्ही पण हयातीचा दाखला द्यायचा का, किंवा आम्ही पण त्यांच्यासारखी कागद जमा करायची का, आम्ही पण eKYC करायची का? हे सगळे प्रश्न मनामध्ये आलेले आहेत 2500 रुपये आल्यांच्या पण. तर या दोघांच्या मनामध्ये इतके सारे प्रश्न पडण्याचं कारण काय? कारण एकच, जो आपल्या हातामध्ये जो आत्ता माझा व्हिडिओ बघत्याला मोबाईल आहे ना, तो कारण, ते कारण, कारण आपण भरपूर सारे सर्च करतो, भरपूर साऱ्या गोष्टी सर्च करतो आणि त्याचप्रमाणे आपण संजय गांधी पेन्शन वाढीचा लाभ मिळवण्यासाठी काय करायचं किंवा तसले व्हिडिओ सर्च केल्यामुळे आपण विविध प्रकारचे व्हिडिओ पाहिले, विविध लोकांचे व्हिडिओ पाहिले आणि त्यातून झालेला हा घोळ आहे. पहिलं तर गोष्ट क्लिअर झाली की याच्यामुळे घोळ झाला आहे, कारण कोणी म्हणतंय की डॉक्युमेंट जमा करायचे नाहीत, तर कोणी म्हणते परत फॉर्म भरावा लागणार, कोणी म्हणते तुमचं दिव्यांगत्व एवढं टक्केचं आहे म्हणून तुम्हाला पेन्शन वाढीचा लाभ मिळाला नाही, तर कोणी म्हणते तुम्ही हयातीचा दाखला दिला नाही म्हणून तुमचं वाढीव पेन्शनचा लाभ मिळाला नाही, तर कोणी म्हणतंय तुमच्या तालुक्याला पेन्शन वाढत झाली नाही, तर कोण म्हणतंय तुम्ही पॅन कार्ड दिला नाही, तुम्ही UDID card दिलं नाही, तुम्ही आधार कार्ड दिलं नाही म्हणून तुमचं झालं नाही, तर कोण म्हणतंय eKYC केलं नाही म्हणून, तर कोण म्हणतंय तुम्ही आधार कार्ड लिंक केलं नाही म्हणून, तर कोण म्हणतंय तुम्ही DBT केले नाही म्हणून किंवा तुमची DBT झालीच नाही म्हणून किंवा तुमचे मध्येच पैसे कुठेतरी गेले म्हणून. ह्या सगळ्यांच्यावरती विश्वास आपण दिव्यांगाने ठेवल्यामुळे आपली ही गोची झालेली आहे किंवा आपलं हे जे काही नुकसान होतंय तर ते होतंय आणि गोंधळ होतंय आणि गोंधळ करूनच आपण इतरांच्या शिव्या खातोय, लक्षात घ्या. तर मी तर पहिला सांगेन की हे जे कोणी पसरवतायत, जे काही फेक नरेटिव्ह पसरवतायत, तर त्यांच्यावरती विश्वास ठेवायचा नाही आहे, लक्षात घ्या. आता का विश्वास ठेवायचा नाही मी सांगतो तुम्हाला. पेन्शन ज्याची 10 वर्ष झालं, ज्याची 20 वर्ष झालं पेन्शन चालू आहे, त्याची वाढीव पेन्शनचा लाभ मिळणार कसा नाही हो? तुम्हाला 1500 रुपये पेन्शन ज्यावेळेला वाढ मिळाली होती, म्हणजे 1000ची 1500 झाली होती, त्यावेळेला कोणते कागदपत्र जमा केला होता, त्यावेळेला कुठला नवीन फॉर्म तुम्ही भरला होता, मला सांगा तुम्ही. हा पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न, तुम्ही कधी संजय गांधीची पेन्शन सुरू करण्यासाठी म्हणा किंवा परत रिन्युअल करण्यासाठी तुम्ही कधी पॅन कार्ड दिला आहे का? पॅन कार्ड किंवा डोमेशियल दिला आहे का? पॅन कार्ड आणि डोमेशियलची गरजच लागत नाही आपल्याला, कारण आपण महाराष्ट्राचे रहिवासी आहे. रेशन कार्डवरून, आपल्या आधार कार्डवरून, UDID कार्डवरून समजतं. परत पॅन कार्ड म्हणजे ज्याचं इन्कम जास्त आहे त्याच्याकडे पॅन कार्ड असतं, लक्षात घ्या. आणि आपल्याला निराधारमधून पेन्शन दिली जाते किंवा दिव्यांग निराधार म्हणून पेन्शन दिली जाते, मग पॅन कार्डची गरज कशाला लागू शकते? पॅन कार्डचे पण व्हिडिओज पसरत आहेत की पॅन कार्ड पण नेऊन जमा करायचं आहे म्हणून, या गोष्टी. परत घरी बसल्या जर तुम्हाला ते ऑप्शन सिलेक्ट करता येत आलं असते किंवा घरी बसता तुम्हाला ते सगळे तुमच्या फॉर्मवरचं बदलता येत आलं असतं, तर मग त्या संजय गांधी ऑफिसचं काय काम होतं? त्या प्रत्येक तालुक्यामध्ये एक एक ऑफिस टाकण्याचं काय गरज होती? गरजच नव्हती ना, डायरेक्ट ऑनलाईन कामं झाली असती तुमची सगळी. जर ते तुम्हाला फक्त स्टेटस बघण्यासाठी किंवा तुमचं काम कसं चाललं आहे किंवा तुम्ही नेमकं अपडेट घेण्यासाठी आहे ती गोष्ट, तुम्हाला या सगळ्या रुमर्स पसरवत आहेत, तुम्ही घर बसल्याही करू शकता गोष्टी वगैरे वगैरे, या सगळ्या गोष्टी झूट आहेत, लक्षात घ्या. या सगळ्या गोष्टी झूट आहेत. कोणत्याही व्हिडिओजवर विश्वास ठेवायचा न ठेवायचा हे तुमची जबाबदारी आहे. मी नाही सांगणार ते तुम्ही ठेवा किंवा नका ठेवू म्हणून, पण हे जे रुमर्स पसरवत आहेत तर त्याच्यावरती तुम्ही बघा काय करायचं ते. आता मी 2500चं पहिला बोलतो, 2500वाल्यांनी काय करायचं आहे आणि काय करायचं नाही आहे, आणि नंतर 1500वाल्यांनी काय करायचं आणि काय करायचं नाही याच्या बाबतीत आपण बोलणार आहोत. तर पहिली गोष्ट म्हणजे 2500वाल्यांनी कुठलीही कागदपत्र जमा करायला जायचं नाही आहे आत्ता, कारण तुम्हाला पेन्शन येते ना, पेन्शन येते, चालत्या गाडीला का खिळा ठोकताय?
चालती गाडी आहे, त्या गाडीला पंक्चर झाली म्हणून का ढकलत नेताय? तुम्हाला 2500 रुपये पेन्शन आलेली आहे, त्याच्यामुळे तुमचं न काय करता तुम्हाला पेन्शन जर आली असेल तर तुम्ही का कागदपत्र जमा करायची भानगडी करताय? कुणी पण सांगू दे, हायच दाखला जमा करा, UDID card जमा करा किंवा पॅन कार्ड जमा करा वगैरे वगैरे म्हणून नाही करायचं. ज्या दिवशी तुमची पेन्शन तटेल त्या दिवशी करायचं काय असेल ते. आत्ता काहीही करायचं नाही. 2500 वाल्यांनी लक्षात घ्या, तुम्ही काहीच करायचं नाही आहे. तुम्हाला पेन्शन पुढच्या महिन्यात नोव्हेंबर महिन्यामध्ये तुम्हाला भीती वाटते ना, तुमची पेन्शन येणार आणि या मित्राची गॅरंटी आहे तुम्हाला, या ओमकेशची गॅरंटी आहे तुम्हाला की पेन्शन तुमची 2500 रुपये तुमच्या खात्यावरती 100% येणार. आणि आता 1500 रुपये ज्यांची पेन्शन खात्यावरती आलेली आहे त्यांनी काय करायचं आहे, तर तुम्ही मला माहीत आहे तुम्ही जाऊन आलाय, म्हणजे 7 तारखेला तुमची पेन्शन जमा झाली आणि आज तारीख आहे जवळपास 13, म्हणजे तुम्ही 3-4 दिवसामध्ये तुम्ही तहसील कार्यालयामध्ये जाऊन आलाय, पण तुमचे कागदपत्र तिथं जमा करून घेतले नाहीत, काहींचे घेतले नाहीत, काहींचे घेतलेले आहेत. या पण गोष्ट कबूल आहे मला की म्हणजे कसं झालं होतं की जिल्हाधिकाऱ्यांना आदेश झाला नव्हता, त्याच्यामुळे ते तहसीलदार तुमचे कागदपत्र जमा करून घेणारच नव्हते. कागदपत्र कधी जमा करून घेणार ते किंवा ते ॲक्शन कधी घेणार, जेव्हा त्यांना माहिती काहीतरी येईल वरून, तर त्यावेळेला ते करणार ना गोष्टी. त्याच्या आधी कशाला करतील ते गोष्टी, नाहीच करणार त्याच्या आधी त्या गोष्टी ते. त्याच्यामुळे आता लक्षात घ्या, अजूनही वेळ गेलेली नाही आहे, अजूनही वेळ गेलेली नाही आहे. तुम्हाला कोणत्या गोष्टी करायच्या आहेत? पहिलं म्हणजे डॉक्युमेंट्स गोळा करायच्या. डॉक्युमेंट्स कोणकोणते गोळा करायचे? पहिलं आधार कार्ड, तुमचं आधार कार्डला मोबाईल नंबर कोणता लिंक आहे तर तो मोबाईल जवळ ठेवायचा. दुसरं UDID card तुमचं म्हणजे हँडिकॅप सर्टिफिकेट. तिसरं बँक पासबुक झेरॉक्स. तुमच्या बँकेत ह्या महिन्याची पेन्शन जी 1500 रुपये आलेली आहे त्या बँकेचं पासबुक, मग ते पोस्टाचं खातं असू शकतं, नॅशनलाइज बँकेचं खातं असू शकतं किंवा जिल्हा मध्यवर्ती बँकेचं खातं असू शकतं. कोणत्याही बँकेच्या तुमच्या कोणत्या बँकेत ते पैसे आलेले आहेत तर ते खातं घ्यायचं, त्या खात्याचं झेरॉक्स घ्यायचं, हे 3 घ्यायची कागदं आणि तुमचं मोबाईल नंबर किंवा मोबाईल तो ते घेऊन जायचं. तुम्ही तहसीलदार कार्यालयामध्ये जायचं. तहसीलदार कार्यालयामध्ये आपले जे संजय गांधी ऑफिस आहे, संजय गांधी ऑफिस आहे तर तिथं जायचं, तिथं सांगायचं त्यांना की माझी या महिन्याची पेन्शन 1500 रुपये आलेली आहे म्हणून. तर ते तुम्हाला एक फॉर्म देतील, फॉर्म म्हणजे एक अर्ज देतील. तो अर्ज काही जास्ती भरायचा नाही आहे. तुमचं नाव, तुमचा दिव्यांग प्रकार, तुमचा UDID number, Aadhaar number वगैरे टाकायचा आहे, तुमची एक साईन करायची आहे तिथं आणि यायचं आहे. ते डॉक्युमेंट जमा करायचे आणि त्यांना सांगायचं की सांगायचं काय सांगायचं, पहिली गोष्ट माझं eKYC केलेली आहे पण मी दिव्यांग आहे. दुसरी गोष्ट सांगायचं मी दिव्यांग आहे, मी DBTचे कागदपत्र पूर्ण केलेले आहेत. तिसरी हे म्हणजे त्यांना बोलायचं या 3 गोष्टी. चौथी गोष्ट सांगायचं माझ्या आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक आहे. पाचवी गोष्ट सांगायचं मी संजय गांधी सॉरी मी दिव्यांग पेन्शनसाठीच मी अर्ज केला होता आणि त्याचे हे पुरावे UDID card, Aadhaar card हे माझ्याकडे पुरावे आहेत, ते तुम्हाला मी पहिला जमा केले होते, तरीसुद्धा मला दिव्यांग पेन्शनमध्ये घातलेलं नाही आहे, मला श्रावण बाळ किंवा विधवा पेन्शनमध्ये घातलेला आहे किंवा संजय गांधी निराधारमध्ये घातलेला आहे, तर त्याच्यामुळे मला ते ती योजना मला लागू पाहिजे किंवा त्या योजनेतून काढून मला दिव्यांग पेन्शनमध्ये लागू करा. तुम्हाला जर ते विचारतील, आता पहिली गोष्ट तुम्हाला जे जर विचारले ते की तुमच्याकडे मंजुरीपत्र आहे का, तर मंजुरीपत्र जर असेल तर घेऊन जा, नसेल तर नसलं तरीसुद्धा चालतं, असायलाच पाहिजे असं काही नाही आहे जबरदस्ती. ही पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट त्यांना काय सांगायचं की तुम्ही जे ऑप्शन तिथं माझं कोणत्या योजनेखाली माझी पेन्शन सुरू आहे ते विचारायचं पहिला, कारण मला 1500 रुपये आलेले आहेत तर ते बदलून माझं दिव्यांगमध्ये टाका. दुसरी गोष्ट झाली. तिसरी गोष्ट, जरी दिव्यांगमध्ये टाकला असेल आणि तरीसुद्धा तुमची पेन्शन आली नसेल, म्हणजे तुमचं दिव्यांगमध्ये नाव नोंद असून पण तुमची पेन्शन आली नसेल तर तुमची तिसरी गोष्ट करायची काय? तिसरी गोष्ट, तुमचा दिव्यांग प्रकार तिथं टाकलेला आहे काय बघायचा. दिव्यांग प्रकार म्हणजे आता समजा मी लो विजन आहे तर माझं लो विजनमध्ये आहे का तिथं नोंद, लो विजन किंवा ब्लाइंडनेस, तर टक्केवारी तिथं टाकलेली आहे का? माझं 100% दाखला आहे तर तो 100% दाखला तिथं टाकलेला आहे का? किंवा माझा 80% दाखला आहे, माझा 60% दाखला आहे, माझा 40% दाखला आहे तो तर टाकलेला आहे का? किंवा माझा प्रकार लोकोमोटर डिसेबिलिटी, मूकबधीर, कर्णबधीर काही तिथं असेल तर ते टाकलेलं आहे का ते बघायचं पहिला, त्या ऑप्शनवरती क्लिक केलेलं आहे का बघायचं. ही झाली दुसरी गोष्ट. म्हणजे पहिलं बघितला तुम्ही तुमचं दिव्यांग प्रकारात तुम्ही संजय गांधी दिव्यांग पेन्शन योजनेमध्ये तुमचं नाव नोंद आहे का बघितला तुम्ही. दुसरी गोष्ट, तुमचं दिव्यांग प्रकार तिथं टाकलेला आहे का बघितला. जर हे दोन्ही गोष्टी असतील किंवा या दोन्ही गोष्टी नसतील तर ते टाकायला लावायच्या. आणि या दोन्ही गोष्टी टाकलेले असून सुद्धा तुम्हाला जर पेन्शन 1500 रुपये आली असेल तर तुम्ही तिथं खाली तुमचा आधार अपडेट केलेला आहे का बघायचं, किंवा आधार कार्ड तिथं लिंक केलेला आहे का, तुमच्या खात्याला आधार कार्ड लिंक त्यांनी करून घेतलेला आहे का, किंवा आधार कार्ड तिथं नंबर टाकलेला आहे का, किंवा आधार कार्ड तुमच्या आधार कार्डला मोबाईल नंबर नव्हता किंवा आधार कार्ड तुम्ही अपडेट करून घेतलेला आहे. आता ते DBT कधी झाले, नोव्हेंबरमध्ये DBT झाली होती आपली. DBT वेळेला ते कुठल्या डिपार्टमेंटचे आपण आहोत, म्हणजे कोण दिव्यांगमध्ये आहे तर त्यांना दिव्यांगमध्ये टाकलं होतं, कोण विधवामध्ये आहे तर विधवामध्ये टाकलं होतं, कोण श्रावणबाळचे आहेत तर ते श्रावणबाळमध्ये निवृत्ती पेन्शनमध्ये टाकलं होतं, कोण अनाथमध्ये तर त्या अनाथांना टाकलेलं होतं. पण त्याला चूक झाली होती, त्याला त्यांच्याकडून कर्मचाऱ्यांची चूक होती, आपली कोणतीच चूक नव्हती. लक्षात घ्या, आपल्या दिव्यांगांची कोणतीच चूक नव्हती. फॉर्म भरताना ना कोणती गोष्ट करताना आपण जे डॉक्युमेंट्स मागत होते ते त्यावेळेला दिलेले आहेत, त्यावेळेलाच आपली पेन्शन चालू झालेली आहे. त्याच्यामुळे तिथं आधार कार्ड लिंक केलेलं नसू शकतं किंवा ते चुकून इकडे तिकडे झालेलं असू शकतं, तर ते करायला सांगायचं. या तीन गोष्टी करायला लावायच्या त्यांना. पहिलं म्हणजे तुमचा दिव्यांग योजनेत ढकललेलं आहे का ते नाव, तुमच्या दिव्यांग योजनेमध्ये तुमचं नाव आहे का, दुसरं तुमचं दिव्यांग प्रकार, तिसरं म्हणजे तुमचं आधार कार्ड. आणि या तिन्ही गोष्टी आहेत की नाही आहेत हे बघायचंच आहे 100%. कारण जर पुढची आणि येणाऱ्या अडचणींना तुम्ही सामोरे जाऊ शकता किंवा तुम्हाला वाटत असेल तुमच्या आयुष्यामध्ये किंवा तुमच्या पेन्शनमध्ये जे काही पुढच्या येणाऱ्या अडचणी आहेत तर त्या येऊ नयेत असं वाटत असेल तर या तीन गोष्टी हमखास बघायच्या आहेत, तुम्हाला हमखास बघायच्या आहेत, लक्षात घ्या.
आणि आता अजून एक म्हणजे काय करायचं नाही आहे आता, म्हणजे ह्या तर गोष्टी तुम्ही करायच्या आहेत. कोणकोणत्या 3 गोष्टी सांगितल्या, 4 प्रश्न विचारायचे, 4-5 प्रश्न विचारायचे त्यांना, ती मी सांगितली तुम्हाला. कोणत्या गोष्टीची काळजी घ्यायची ही सांगितली. आता कोणत्या गोष्टी करायच्या नाही आहेत, तर कोणती गोष्ट करायची नाही आपण, एक म्हणजे तुमचं पॅन कार्ड न्यायचं नाही आहे तुम्ही, दुसरं म्हणजे तुमचं डोमेशल न्यायचं नाही आहे तुम्ही, तिसरं म्हणजे तुम्ही परत फॉर्म भरायचा नाही आहे, परत म्हणजे ह्याचा फॉर्म भरायचा नाही आहे, तो म्हणजे पेन्शनचा फॉर्म भरायचा नाही परत तुम्ही. आलं का लक्षात? त्यांच्याकडे एक अर्ज आहे, तो अर्ज तेवढा भरा, मी नाही म्हणत नाही ते भरा, पण पेन्शनसाठीचा फॉर्म परत भरायचा नाही, परत उत्पन्न दाखला जमा करायचा नाही, परत हयाती दाखला जमा करायचा नाही आत्ताच. या 5 गोष्टी तुम्ही करायच्या नाही आहेत. आणि परत विचार इतका करायचा नाही आहे की माझी पेन्शन येणार नाही म्हणून, माझं आता इथून पुढे पेन्शनच येणार नाही म्हणून असा विचार करायचा नाही आहे. ती पेन्शन तुमची 100% येणार आहे. 4 ते तुम्ही जे काही DBT म्हणजे तुमचं जे काही ते इनकम्प्लीट फॉर्मॅलिटी आहे किंवा जे काही तुमची अपुरी कामगिरी आहे, तर ती अपुरी कामगिरी जाऊन तुम्ही तहसीलदार कार्यालयामध्ये जाऊन तुम्ही करून याल. तुम्ही करून आला ना तर 4 ते 8 दिवसामध्ये तुमची पेन्शन तुमच्या खात्यावरती येणार आहे. आणि ती प्रत्येकाची एक एकट्याची येईल किंवा समूहाने येईल, म्हणजे एकदमच सगळ्यांची येऊ शकते किंवा निम्म्यांची आज येऊ शकते, निम्म्यांची उद्या येऊ शकते, निम्म्यांची परवा येऊ शकते, असं पण होऊ शकतं. कारण कशी DBT होत जाईल किंवा कशी ते सॉफ्टवेअरला तिथं अपडेट होत जातील तसे तुमच्या खात्यावरती पैसे येत जातील. लक्षात घ्या, सॉफ्टवेअरला लोड पण येऊ शकतो, कारण इतके सारे दिव्यांगांचं नुकसान झालेलं आहे किंवा इतक्या साऱ्या दिव्यांगांना त्यातून वगळण्यात आलं होतं. कारण जवळपास मी एक 2-3 तालुक्याचं ऐकलं, एका तालुक्यात तर 4800 आहेत, एका तालुक्यात 2200 आहेत, एका तालुक्यात 2780 आहेत, तर एका तालुक्यात 5000 जणांना मिळालेलंच नाही. म्हणजे हे मी 4-5 तालुक्यांचं फक्त सांगितलं, म्हणजे जिल्ह्याचा आकडा किती जाऊ शकतो बघा. एका जिल्ह्यात जवळपास 8 ते 10 किंवा 10 ते 12 तालुके असतात. त्याच्यामुळे बघा तुम्ही हे त्या सॉफ्टवेअरला पण लोड येऊ शकतो. त्या जे काही संजय गांधीची जी काही वेबसाईट आहे तर त्या वेबसाईटलाही लोड येऊ शकतो किंवा ते डाऊन असू शकतं, या गोष्टी होऊ शकतात. त्याच्यामुळे थोडा संयम ठेवायचा आहे, थोडा संयम ठेवायचा आहे. आणि आजच जायला पाहिजे असंही काय नाही आहे. 2-3 दिवसामध्ये, येणाऱ्या 2-3 दिवसामध्ये तुम्ही जाऊन येऊ शकता. फक्त एकच विनंती असेल की दिवाळी सुरू होण्याआधी म्हणजे 18 तारखेच्या आधी जाऊन या, कारण का दिवाळीच्या सुट्ट्या लागल्या की कर्मचारी सगळे सुट्टीवरती जातील, तहसीलदार वगैरे सुट्टीवरती असले की तुमची कामं होणार नाहीत. त्याच्यामुळे जर आत्ता तुम्ही जाऊन याल तर तुमची कामं आत्ताच होतील आणि पुढचा महिन्याचा जो काय 2500चा हप्ता व्यवस्थित येणारा आपला आहे तर तो व्यवस्थित येईल तुम्हाला. नाहीतर कसं होणार की तुम्ही आत्ता जितकं लेट कराल तितकं तुम्हाला पुढचा हप्त्याला सुद्धा प्रॉब्लेम्स येऊ शकतात. कारण अजून GR निघालेलं नाही आहे, पुढच्या महिन्यात अजून GR निघालेलं नाही आहे. पुढच्या महिन्यात GR निघण्याआधी तुम्हाला तर माहीतच आहे, दर महिन्याची पेन्शन सोडण्याआधी 10-15 दिवसाआधी मीटिंग, कॅबिनेटच्या मीटिंगमधून GR निघतो आणि तो GR काढला जातो किंवा परिपत्रक काढलं जातं. त्याच्यामुळे तो GR निघण्याआधी तुमचे जे काही डॉक्युमेंट्स असतील, जे काही फॉर्मॅलिटी असतील तर ते करून घ्या.
ते करून घ्या आणि कोणतीही काळजी करू नका. तुम्हाला 1000 रुपये मिळणार आहेत. आता परत तुम्हाला 2500 रुपये मिळणार नाही आहेत, लक्षात घ्या. तुम्हाला 1500 रुपये तुमच्या खात्यावरती आलेले आहेत, त्याच्यामुळे तुम्हाला आता या महिन्यामध्ये 1000 रुपयेच मिळणार, ते प्लस 1500 असं 2500 रुपये तुमच्या खात्यावरती येणार आहेत. आणि इथून पुढच्या महिन्यापासून म्हणजे नोव्हेंबर महिन्यापासून तुम्हाला परत दरमहा कागदे कोणती जमा करायची नाहीत, प्रत्येक महिन्याला कोणतीच कागदपत्र जमा करायची नाहीत, आत्ता एकदाच करायची. काही ठिकाणी जमा पण करायची नाहीत, फक्त जाऊन तिथं तुम्ही ते फक्त चेंज करून यायचं आहे. म्हणजे तुमचं श्रावणबाळमध्ये असेल किंवा निराधारमध्ये असेल ते काढून दिव्यांगमध्ये घालायचं, तुमचा दिव्यांग प्रकार टाकायचा, तिथं तुमचा आधार कार्ड नंबर नसेल तर आधार कार्ड नंबर टाकून यायचं, तिथं झालं काम तुमचं, एवढंच काम करायचं आहे तुम्हाला. तर हे एवढं काम केलात की तुम्हाला पेन्शन तुमच्या खात्यावरती येणार आहे. काळजी करायचं नाही. रुमर्सवरती, निगेटिव्ह पब्लिसिटीवरती किंवा नरेटिव्हजवरती विश्वास ठेवायचा नाही आहे आपल्याला. आपल्याला फक्त आपल्या स्वतःवरती विश्वास ठेवायचा आहे, आपल्या स्वतःच्या कर्तृत्वावरती विश्वास ठेवायचा आहे. आपण जे काही केलेलं आहे ते चोख केलेलं आहे, स्वच्छ मनाने केलेलं आहे, त्याच्यामुळे आपली काहीही चूक नाही, लक्षात घ्या. आपल्या चुकीमुळे या गोष्टी घडलेल्या नाही आहेत. मी मागच्या व्हिडिओजमध्ये पण सांगितलेलो आहे, ही चूक तहसीलदार कार्यालयामध्ये जे काही कॉन्ट्रॅक्ट बेसवरती कामाला जे काही कर्मचारी असतात तर त्यांच्या चुकीमुळे म्हणा किंवा हलगर्जीपणामुळे ही गोष्ट घडलेली आहे. त्याच्यामुळे आपला यामध्ये काहीही दोष नाही आहे. मला एक सांगा, आता आपण संजय गांधीचा फॉर्म भरतो, म्हणजे हा विषय वेगळा आहे. संजय गांधीचा आपण ज्यावेळेला फॉर्म भरतो त्यावेळेला साधा आपलं 21,000चा उत्पन्न दाखल्याचं साधा आपण झेरॉक्स जोडलो असेल, ओरिजिनल उत्पन्न दाखला जोडलो नसेल तरी सुद्धा आपलं पेन्शन मंजूर होते का हो? तर आपलं फाईल मंजूर होते का? तुम्हीच सांगा मला. माझी तर फाईल रिजेक्ट झाली होती बाबा. मला ज्या वेळेला मी ओरिजिनल तिथं उत्पन्न दाखला जोडला माझा, त्यावेळेला माझी पेन्शन चालू झाली. मग मला सांगा तुम्ही, आपण दिव्यांग प्रमाणपत्र जोडल्याशिवाय आपली दिव्यांग म्हणून पेन्शनला चालू झाली आहे का? तर नाही ना. म्हणजे आपण ज्यावेळेला डॉक्युमेंट्स पूर्ण कंप्लीट केलेले आहेत किंवा डॉक्युमेंट्स सगळे पूर्ण फाईल व्यवस्थित बनवून दिलेली आहे त्यावेळेला आपली पेन्शन चालू झालेली आहे ना. आणि आपण खरे दिव्यांग आहोत, आपण बोगस दिव्यांग नाही आहोत. आता घाबरायचं कोणी आहे तर बोगस दिव्यांगांनी घाबरायचं आहे, कारण त्यांची KYC होत नाही, त्यांची DBT होत नाही, त्यांच्या बाकीच्या गोष्टी होत नाहीत, तर त्यांनी घाबरायचं आहे. आपण नाही घाबरायचं, दिव्यांगांनी नाही घाबरायचं. आता लक्षात घ्या, आपल्याला फक्त जी प्रोसेस आलेली आहे, आपली वाईट वेळ आता सुरू होते असं समजायचं आणि थोडेच एक 2-4 दिवस आपले वाईट आहेत तेवढे समजायचे आणि त्यामध्ये कागद नेऊन जमा करायची. बाकी टेन्शन लई घ्यायचं नाही, लोड लई घ्यायचं नाही, लक्षात ठेवा, लोड लई घ्यायचा नाही. फक्त डॉक्युमेंट जमा करून या. आणि डॉक्युमेंट जर तुम्हाला पण जमा करायला जमायला येत नसेल, जायला जमत नसेल तिथं, तर तुम्ही एक काम करू शकता, तुमच्या घरातील एखाद्या व्यक्तीला सुद्धा तिथं पाठवू शकता जर तुम्हाला जाता येत नसेल तर. तसंही काय असं काय नाही की तुम्हीच गेलं पाहिजे. आता 100% जो बेडवरती आहे त्याला जर जायला जमत नसेल तर त्यांनी त्याच्या घरातल्या भाऊ बहिणीला असेल, आई वडिलांना असेल किंवा पती पत्नीला असेल, कोणालाही तुम्ही पाठवू शकता आणि ती फॉर्मॅलिटी कंप्लीट करून घेऊ शकता. असं नाही की तुम्हीच गेलं पाहिजे, असं काही म्हणजे हे निर्बंध लावलेले नाही आहेत, लक्षात घ्या, निर्बंध लावलेले नाही आहेत. आणि तुम्ही तहसीलदार ऑफिसमध्ये पहिला जाऊन आला असाल, आता म्हणाल तुम्ही असं की आम्ही जाऊन आलोय 7-8 तारखेला, 9-10 तारखेला, तर त्यावेळेला सॉफ्टवेअर डाऊन असल्यामुळे किंवा सर्व्हर डाऊन असल्यामुळे तुम्हाला तिथं डॉक्युमेंट्स तुमचे जमा करून घेतले नव्हते, आता घ्यायला लागतील, कारण आता सर्व्हर चालू आहे, सॉफ्टवेअर चालू आहे, त्याच्यामुळे आता नियम निर्णय झालेला आहे. निर्णय जो राज्य सरकारकडून झालेला आहे, राज्य सरकारकडे तक्रारी गेल्यानंतर राज्य सरकारने जे काही जिल्हाधिकारी आहेत म्हणजे आपले कलेक्टर साहेब सगळे 36 जिल्ह्यांचे, 36 जिल्ह्याच्या कलेक्टरांना सगळ्यांना आदेश दिलेले आहेत की जो काही डाटा आहे तर तो डाटा कलेक्ट करा. ज्यांना ज्यांना 1500 रुपयाचा लाभ झाला आहे, ज्यांना ज्यांना 1000 रुपये नुकसान झालेलं आहे त्यांचा डाटा कलेक्ट करा आणि आम्हाला द्या, ते आम्ही 1000 रुपये त्यांची नुकसान भरपाई देण्यास तयार आहोत म्हणून सांगण्यात आलेलं आहे. परत तुमच्या तालुक्याला जर तुम्ही गेला ना, म्हणजे तुमच्या संजय गांधी ऑफिस बाहेर गेला तर तिथे यादीसुद्धा लावलेली आहे कोणाला 1500 रुपये आलेले आहेत त्यांची, म्हणजे ज्यांचे ज्यांचं नुकसान झालेलं आहे तुमचंही नाव त्यामध्ये असू शकतं. नाव जर असलं तर अतिउत्तमच, तुमचं नाव किती नंबरला आहे ते फक्त बघायचं आणि तिथं जाऊन आतल्या संबंधित कर्मचाऱ्यांना सांगायचं की माझं नाव या यादीत आहे आणि ते कितव्या नंबरला आहे, तर ते सांगितलं की तिथं लगेच ते तिथं बघतात, ते तुमचं डिटेल्स ओपन करतात, त्यातून ओपन केल्यानंतर तुमचं डिटेल्स ओपन करून बघतात ते त्यात काय चुका राहिलेल्या आहेत त्या चुका कंप्लीट करतात आणि तुमची गोष्ट होते. तुम्हाला डॉक्युमेंटसुद्धा त्यावेळेला जमा करायला लागणार नाहीत. मग जर तुमचं यादीमध्ये नाव नसेल तरीसुद्धा, तर ते म्हणत असतील की तुमचं यादीतच नाव नाही आहे तर तुम्हाला दिव्यांग पेन्शन मिळतच नाही, तर त्यांच्यासमोर सरळ कागद टाकायची. कागद कोणती टाकायची? UDID card, Aadhaar card दोन टाकला आणि bank passbook xerox, bank passbook झेरॉक्सवर दाखवायचं तिथं. अहो काय म्हणायचं, मला 1500 दरमहा येतात म्हणून, दरमहा 1500 रुपये येतात म्हणून ते पासबुक भरलेलं असतं आपलं, किंवा 1-2 महिनेच भरलेलं तर सुद्धा असू शकतं, तर त्याच्यावरती लिहिलेलं असतं संजय गांधीचं म्हणून पेन्शन आलेली आहे म्हणून ते लिहिलेले असते, त्याच्यामुळे तिथं पण आपण सापडत नाही, लक्षात घ्या. मग जर मला मंजूरच नाही तर ही पेन्शन येते कुठून, हे पैसे येतात कुठून, तुमच्याच डिपार्टमेंटमधून येतात म्हणून पैसे सांगायचे त्यांना, लक्षात घ्या. हे सांगायचं, बोलायचं, बोलल्याशिवाय गोष्टी होत नाहीत. बोलल्याशिवाय कुणाचंही बोललं तर मातीही विकली जाते आणि बोललं नाही तर गहूसुद्धा विकत नाहीत, माहीत आहे ना ही म्हण. तर गोष्टी ह्या क्लिअर आहेत. जर कर्मचारी पण मान्य करत नसतील, कर्मचारी तुम्हाला दाद देत नसतील तर तुम्ही तहसीलदारांच्याकडे तक्रार करायची, लेखी तक्रार करायची की माझं पेन्शन 1500 रुपये आलेले आहे आणि मला 1000 रुपयाचं नुकसान झालेलं आहे, मी दिव्यांग पेन्शन योजनेतून फॉर्म भरला होता तरीही मला 1500 रुपयाचं पेन्शन आलेली आहे, मला 1000 रुपये पेन्शन का आली नाही किंवा मला 2500 रुपये पेन्शन का आली नाही म्हणून असं त्याचं उत्तर मला मिळालं पाहिजे किंवा त्याचं कारणं मला समजली पाहिजेत. हे सगळं त्यांना विचारता आलं पाहिजे, आपण प्रश्न विचारता आली पाहिजेत न घाबरता. जर तुम्हाला काय भीती वाटत असेल, जर तुम्हाला काही बोलता येत नसेल तर तुम्ही मला फोन लावून द्या किंवा माझ्याशी संपर्क साधा, मी त्यांच्याशी बोलतो, मी त्यांना सांगतो, मी त्यांना सविस्तर विचारतो काय नेमका विषय आहे तो. पण तुम्हालाही स्वतःला उभा राहता आलं पाहिजे, तुम्हाला स्वतःलाही स्वतःसाठी, स्वतःच्या हक्कासाठी, स्वतःच्या अधिकारांसाठी उभा राहता आला पाहिजे. फक्त उभं राहायला शिका एवढंच मी सांगतो. कारण काय आहे की तुम्ही जर उभा राहिला नाही तर मी काय एकटा करणार आहे, तुम्हालाही उभं राहता आलं पाहिजे.
तर या तुम्हाला गोष्टी जमतील अशी अपेक्षा ठेवतो आणि व्हिडिओ खूप मोठा झालेला आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल अशी अपेक्षा करतो आणि परत आपण पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये भेटणारच आहोत. या व्हिडिओबद्दल काय वाटलंय, अजून काय शंका राहिलेली आहेत काय, अजून काय तुमचे प्रश्न आहेत काय, ते सगळे जर काय अजून प्रश्न राहिलेले असतील, मी सगळ्या प्रश्नांची उत्तरं देण्याचा प्रयत्न केला आहे, पण अजून काय प्रश्न राहिले असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये व्यक्त होऊ शकता. कमेंट बॉक्स आपलं नेहमी रिकामच असतं, कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त व्हा. आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.